जगप्रसिद्ध वेरूळ लेणी परिसरात रविवारी दुर्दैवी घटना घडली. जोगेश्वरी तलावात आंघोळीसाठी गेलेल्या 22 वर्षीय हर्षदीप नाथ तांगडे या तरुणाचा बुडून मृत्यू झाला. हर्षदीप हा छत्रपती संभाजीनगरमधील उस्मानपुरा येथील रहिवासी असल्याचे पोलिसांनी सांगितले. या घटनेने परिसरातील नागरिक आणि पर्यटकांमध्ये खळबळ उडाली आहे. गेल्या काही दिवसांपासून वेरूळ परिसरात मुसळधार पाऊस सुरू असून धबधबे आणि तलाव तुडुंब भरून वाहत आहेत. रविवारी हर्षदीप आपल्या काही मित्रांसोबत लेण्यांच्या वरच्या भागात असलेल्या जोगेश्वरी तलावात आंघोळ करण्यासाठी गेला होता. तलावातील पाण्याची पातळी वाढलेली असून खोलीचा अंदाज न आल्याने तो अचानक खोल भागात गेला आणि बाहेर पडू शकला नाही. काही क्षणातच ही आनंदाची सहल शोकांतिकेत बदलली. घटनेची माहिती मिळताच खुलताबाद पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. वेरूळ गुहेतील सुरक्षा कर्मचारी आणि अग्निशमन दलालाही त्वरेने पाचारण करण्यात आले. तलावात शोधमोहीम राबवून काही वेळाने अग्निशमन दलाने हर्षदीपचा मृतदेह बाहेर काढला. त्यानंतर मृतदेह पंचनामा करून पोलिसांनी पुढील कार्यवाहीसाठी तो शवविच्छेदनासाठी पाठवला. या घटनेनंतर स्थानिक प्रशासनाने तलाव आणि धबधब्यांमध्ये पर्यटकांनी उतरताना विशेष काळजी घेण्याचे आवाहन केले आहे. मुसळधार पावसामुळे पाण्याचा प्रवाह वाढलेला असून खोल पाण्यात जाणे धोकादायक ठरू शकते, असे प्रशासनाने स्पष्ट केले आहे. अशा परिस्थितीत सुरक्षितता उपायांचे पालन करूनच तलाव किंवा धबधब्यांजवळ जाण्याची सूचना करण्यात आली आहे. पर्यटन हंगामात वेरूळ परिसरात मोठ्या प्रमाणावर पर्यटकांची गर्दी असते. अशावेळी मुसळधार पावसामुळे तलाव आणि धबधबे धोकादायक बनतात. या घटनेनंतर स्थानिकांनी प्रशासनाला सुरक्षितता उपाय अधिक कडक करण्याची मागणी केली आहे. पर्यटकांनीही अशा नैसर्गिक ठिकाणी जबाबदारीने वागण्याचे आवाहन करण्यात आले आहे.